त्यांच्याच ताटात माती कालायची त्याच गोरगरिबांच्या हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता अवघडी पडली कारण लोक पाहिले बोलत नव्हते आता बोलायला लागले मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असेल तर याला सरकार जवळ करतच कस हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे तुम्ही सुद्धा बोलला होता की माझं आता उपोषण संपल्यानंतर धनंजय मुंडेचे अनेक लपडे अनेक घोटाळे माझ्याकडे आहेत परळी ते बीड ते मुंबई मी हे सुद्धा एक्सपोज करणार आहे तुमचं काम कुठवर आलंय तुम्ही सुद्धा हे सगळं आणणार मागा मी आता मागं लागणारच आणि मी ज्या ज्या वेळेस मागा लागतो ना त्या त्यावेळेस माणसाला टिकवितो त्याशिवाय आपण गप नाही बस आपण टिकविणार म्हणजे टिकविणारच कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे संतोष संतोषभाई देशमुखांचा खून करून त्यामुळं त्याला तर सुट्टी नाही आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्या तपासण्या झाल्या की उद्याच्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवालीत जाऊन दर्शन घेऊन शहागडला अंकुश नगरला जाणार आहे त्यामुळे मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागाव लागतो निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे काही शेतकरी आले होते असाच काही वेगळा घोटाळा तुम्हाला सांगत होते ते काय होता पीक विमाच्या ते पीक विमा नाही ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं त्यासाठी एवढे पैसे मला त्याला द्या असं तेव्हा म्हणलं होता मला द्या आणि मग मी तुम्हाला त्याचं ते अनुदान देतो म्हणून त्यांनी ते काहीतरी करोड रुपयात हिशोब होता तेव्हा काहीतरी त्यांनी ते त्याच्यासाठी दिले होते कारण हे काय आहे हे खूपच लुटणार दिसतंय राहू हे लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध सावधी जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातो आहे म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काय संबंध नाही याच्यात काही ओबीसीचा संबंध नाही पापं करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा पुढं अनेक अनेक गोष्टी खायच्या गोरगरीबाला मिळू द्यायचं नाही परत गोरगरीबाचा काय वर या असत बीडात बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच पैसे मागितले होते काय कहाणी सांगितली धनंजय मुंडे म्हणले होते ते धनंजय मुंडे आणि एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी नाही नाही दुसरं काय तर तो जमा करायला वाटत तेव्हा नुसता माल फक्त धनंजय <coughs> मुंडेच नाव घेतलं होतं त्या लोकांना <coughs> शेतकऱ्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी <coughs> आता मला आठवण आहे ते तर त्यावेळेस काहीतरी करोड रुपयाचा विषय तो तेरा का चौदा करोड असा विषय वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण पुन्हा तुम्हाला सांगत अनुदान तर दिलंच नाही पण पैसे सुद्धा दिले नाही म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ती कि गोर गरिबांचे हार्वेस्टरचे असतील गोरगरीब जनतेचे जमिनी असतील प्लॉट असतील हे हाडपायचे काय नाही राहू हे हे सगळे लोक सारखेच येते आता असेच म्हणायची आली हे सगळे आहेत यांना फक्त त्यांच्यावरतीच प्रेम आहे बाकीच्या जनतेवरती यांना प्रेमच नाही त्यांच्या त्यांच्याच लोकांवरती यांना प्रेम आहे फक्त बस याच्या पलीकडे काही नाही हे सिद्ध व्हायला लागला आता यांना फक्त यांच्याच लोकांवरती प्रेम आहे बाकी कोणावर प्रेम नाही आता त्या अंजली दमान यांनी जे काही घोटाळे सांगितले त्यातले पाच घोटाळे त्यांनी सांगितले त्या पाच घोटाळ्याचे म्हणून दोनशे पंच्याहत्तर कोटीचा घोटाळा होता तर टेंडर निघण्याच्या आधीच पैसे देऊन टाकले होते कच्चा माल खरेदी करण्यासाठी असं सुद्धा त्यात प्रकार झाल्याचं अंजली दमान यांनी सांगितले काय वाटतं तुम्हाला शॉकिंग हो असं असं तर शॉकिंग विषय गोर गरिबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करता त्याच तरी न रक्त नका पेवरे हा तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी देवाचं रान करून तो हो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत तुम्ही सळीला इतक्या पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो जातीवाद करतो यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव तरी पण सरकार असल्या लोकांना म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार त्याशिवाय सरकार सगळे पैसे होते ते डायरेक्ट बँक अकाउंटला ट्रान्सफर करण्याची व्यवस्था होती सुरुवातीला मात्र ती बदलून त्यांचं टेंडर करण्याचा निर्णय धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षाखाती खाली झाला होता म्हणजे हे जर डायरेक्ट अकाउंटला गेले असत तर या सगळ्या पैसा म्हणजे हा दोनशे पंच्याहत्तर तीनशे कोटीचा सगळा लाभ जो आहे तो शेतकऱ्यांना झाला असतो हा मग त्याच्याकडे ओळविल्यामुळे ते त्याला खाता आले याने बहुतेक मग आता विम्यात खाल्ली असतील आणखीन काही माहिती आल्या तिकडून आता अधिकृत आली नाही आणखीन परळी तालुक्यातून जे शेततळे होते जे रोजगार हायमेचे काही कामं होते हे झालेलेच नाहीये जुळून असेच उचलले गेले शेततळे काही घरकुलं विहिरी हे हे सुद्धा प्रकरण त्याच्यात बरेच आहेत पण आता अधिकृत माहिती आल्याच्या नंतर आता हे होणारच आहे आता आता होणार पाप झाकणार नाही आणि कोणताही माणूस त्याला जवळ करणार नाही तुमकुं आता त्यांच्या जातीतला सुद्धा नाही करणार भगवान भगवानगडिंबाई काय करायचं आम्हाला काढ नाही तर ठुई का करायचं कर। ते राज्यासमोर चित्र दिसलेले जे बोलायचं ते तुम्ही आता बोलून गेलेले त्यामुळे आता किती सारवा सारव करून उपयोग नाहीये तुम्हाला जे सिद्ध करायचं होतं ते केलं तुमचा चुकीचा जरी असला तरी तो बरोबर आहे हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे आरोपीचं समर्थन करून आरोपीला पाठिंबा देऊन हे सिद्ध झाले त्यामुळे आता त्यावर बोलायची इच्छा नाही आमची नाही महाराष्ट्राची पण नाही यातून सिद्ध झालं तुमचं लेकरू किती घाण असलं किती खुनं छेडछाडी बलात्कार करीत असलं तरी ते तुमच्यासाठी चांगलं आहे पण दुसऱ्याचं लेकरू मेलं याचं दुःख नाही तुम्हाला आनंद आहे हे तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे त्यामुळे पाठिंबा दि नाही तर नको देऊ तुम्ही किती भक्का मारली तर दुसरी बाजूलाय पक्की भाऊ ते दिवस गेले दुसरी बाजूलाय पक्की आहे फक्त नको वाटतंय होत संतोष देशमुख हात्यप्रकरणाऱ्या <coughs> संतोष भैया देशमुखांच्या संदर्भातला विषय मी आज प्रथम नाव घेतोय दादा पवार आणि फडणवीस साहेब जर हरून येणे जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार दादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी तर ही पुरी फळी दादांच्या विरोधात जाणार कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे तोच लपवतोय अशी शंका आहे खून करायला त्यानेच पाठवलंय खंडने मागायला सुद्धा त्यानेच पाठवलंय धनंजय मुंडेनेच आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना मोबाईल सापडत नाहीत त्या एकाने कोणा घरी ठोलाय फेकून काय दिला घरून ठोला असं पुढं तो एक आरोपी सापडत नाही हे साकळे अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी तरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फेटणार नाहीत याचा अर्थ आम्हाला आता असा संशया लागलाय दादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतील की काय आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही पण आता आम्हाला काढायची वेळ आली त्याला नावी लाजी म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करून आहे अजिबात जर ह्या धनंजय मुंड्यांनी मंत्रीपदाच्या गैरवापर करून त्या पदाचा जर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं दुखत नसून त्या सरमाड्याला दवाखान्यात नेत मागतील ते लातूरचं जेल दिलं जातं जे ते अर्ज करतील त्या गोष्टी लगेच पुरवल्या जातात लोक सांगतात ही चौकशी करा तरी होत नाही त्या शिवाजीनगरच्या गेवराईच्या पी एस आयची तप चौकशी होत नाही हॉस्पिटलमधल्या असणाऱ्या त्या डॉक्टरांची चौकशी होत नाही झाली तर कारवाई काही केली जात नाही याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की जर हा हो धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो तो आरोपी संभळतोय बाहेर आतले सुद्धा संभळतोय अशी आम्हाला आता शंका यायला ला लागली तो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वतः काम करतोय जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते दोन तीन जणांची याच्यात सगळे कॉल डिटेल्स सह पुरावे साखळी एकमेकाला सांभाळणारे संघटित गुन्हेगारी करणारे एकमेकाला पळून लावणारे पैसे देणारे गाड्या देणारे हे सगळेचे सगळे आले पाहिजे त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा त्या खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची धनंजय मुंड्याच्या सुद्धा हे पैसे आले कुठून ही प्रॉपर्टी कशाची आहे ही जी आता चौकशी नेमली भ्रष्टाचार कुठं कुठे केलाय कोणत्या योजनेत केलाय हे सगळंचे सगळं दादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे जर आलं नाही तर पुरावे जर धनंजय मुंड्यांनी मंत्रीपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला दादाला आणि फडणवीस साहेबांना धरणारे आणि जी दादाला तरुणाची फळी मानणारी झाली ही पुरी तुमच्या विरोधात जाणारे लक्षात ठेवा तुम्ही आतल्या आणि बाहेरचे आरोपी सांभाळते कोण सांभाळते त्याला नाव धन्या म्हणलं ना आपल्याला लपायचा काय आहे त्याच्यावर शंका येते का संशय घेऊ नये का संशय घेऊन सांगा चला त्या सरमाड्याचं काय दुखत होतं एवढं नुसतं डोक्याला मुंगे आल्या म्हणून तुम्ही अशी ठोर त्याला हा तिथं कर्मचारी कोण होते पाणी द्यायला त्याला एका बांधवानी विचारलं होतं म्हणजे त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती दुसऱ्या मित्रात दुसऱ्या मित्रात म्हणतो तुम्हाला मी हे सरमाड्यात आयुष्यात होता बाहेर त्याचा माणूस होता कर्मचारी त्याला खायला प्यायला काही देत असल तो पण त्याच्या आजूबाजूला दुसरे कोणीतरी दोन तीन लोक होते नाव नाही सांगत मी ते एकामेकाला म्हणले याच्या कमरातला थांबली पाहिजे तर तो कर्मचाऱ्याला राग आला काय त्याच्या कमरातला थांबतो म्हणतो का सरमाड्याच्या म्हणजे मग हे लोकांनी बाहेर काही असं जर यांना काही शब्द त राग येतोय तर मग यांनी काही बाहेर पुरावे दिलेत का पुरावे नष्ट करण्यासाठी काही माहिती पुरवल्यात का ते पी एस आय तो कोण रोहित होता तो कुठं ती गाडी पुरविणारा माणूस अटक केलाय का धनंजय देशमुखाला धमकी देणारा तो कोण आहे त्याला अटक केलं का तिथं रगा पुरवणारा गेवराईच्या पोलीस स्टेशन मध्ये तो कुठं आहे तुम्ही का धरत नाहीत दुसऱ्या नुसती एक साधी कमेंट केली तरी दोन दोन तीन तीन महिने त्यांना जेल बघायला होता आणि हे जेल सोडून आज शिवमध्ये बसतो मग तो महादेव गीते आज जीव जीव त्याचा चाललात तो जेलमध्ये त्याच्यावर हल्ला झालेला आहे बहुतेक नाव मागं पुढं होईल पण महादेव गीतेच हे बहुतेक तो जेलमध्ये त्याला का आणत नाही तुम्ही उपचार करायला ही कोणती नाही येते हा ते महादेव दुसरे मुंडे मुंडेच ना महादेवच नाव आहे त्यांचं पण त्यांचं तर डायरेक्ट खूनच करून टाकला त्यांना का अटक करीत नाहीत तुम्ही एवढे नीतीवान येत ना फडणवीस साहेबांनी दादा तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुमचं नाव घ्यायची वेळ नीतीवान आहेत ना त्या पिठी एक पोरग योपुरते मारून टाकला का आरोपी अटक नाही केले तुमच्या एसपीने त्यांनी बिरच्या त्या महानोरचा खून केला बाग पिंपळगावचा धनगराच्या पोराचा का नाही अटक केलं त्याला कित्येक तरी गोर गरीब दलित धनगर वंजारी ओबीसी मायक्रो ओबीसीवर अन्याय झालाय कसका वाचा फुटत नाही त्याला कस का फुटत नाही हे बघा अजित दादा मी आपलं पाहुणे दोन वर्षात पहिल्यांदा हो नाव घेतलं कारण आपण बळत कोणावर आरोप करत नाही हे हो मंत्री आणि मंत्रीपदाच्या जोरावरती अधिकाऱ्याचा वापर करून पुरावे नष्ट करणं आत बाहेर काही गोष्टी पुरवणं यांच्या मनानुसार यांना जेलं मिळणं तपासात आरोपी सापडत नाही तपासात साखळी आणखी सापडत नाही कुठे कोण कोणची त्यांच्या प्रॉपर्टी आणखी जप्त का केल्या नाही त्या आरोपींच्या दादा आमचं तुमच्याकडे एकच म्हणणं आहे हिपदाच्या जोरावरती पुरावे नष्ट बाहेर राहून करतोय आणि जर पुरावे नष्ट झाले आणि त्यातला एकही आरोपी सुटला खंडणीतला आणि खुनातला तर जबाबदार फडणवीस साहेबांनी अजितदादाला आम्ही धारणात तीनशे दोन लावायला पाहिजे मग काय होईल त्याला मग कमनाला लावायला पाहिजे ते संघटित गुन्हेगारी घडून आणतोय मालक कोण आहे तोच त्याच संघ झेंडतोय मायाकडे नव्हता घेऊन आला संघ कस काय होता मग त्याच्या दुसरे कसं काय नव्हते कोणी तेव्हच कस काय संघ आहे कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कस काय संघ आहे जर त्याच्या तो तेच जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कस काय आंतरवाली सुद्धा होता त्यांनीच ओळख करून दिली हे म्हणून आणखीन काय पुरावे पाहिजे आजी दादा ना फडणवीस साहेब आले त्याचे काय पुरावे पाहिजे तुम्हाला रोज तो रोज संघ आहे याचा अर्थ धनंजय म्हणून माहित नाही का हि खून करतो बलात्कार करतो छेडछाड्या करतो खंडाने मागतो माहीत नाही का पैसा गोड लागला त्या टायमाला त्या सरमाड्याकून घेतानी निवडणुकात ना शेततेत गाड्या घोड्या घेतेत फिरत येत पळत येत यमाना जातेत हॅलिकॉप्टरने जाते हे पैसे तव्हा घेताना गोड लागले आणि आता झटकून लावतो का त्याचा ढोगल देतो सरमाड्यावर हो। त्या सरमाड्याने तो यासाठी पाप केला असत <coughs> <coughs> असं म्हणाले होते म्हणताय गेल्या काही दिवसांपासून की टोळ्या आहेत वेगवेगळ्या टोळी वसनी करण्याची टोळी खंडणीची टोळी वगैरे वगैरे पातळीवरून म्हणजे वरळी पासून ते मुंबईपर्यंत आहेत बघा ह्यो पाठबळ पुरवतो यांनी पूर्ण अधिकार खरमाड्या सरमाड्याला दिले पुरे अधिकार पुरे काय कळत नाही माहित नाही ना बदग कोण होत ते अंधेरी तोंडात ते भिंजरलेले की असं ते नाव काय त्याचं सरमाड आहे मग मा करमाड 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 जाऊन तिकडं असू द्या काही आपल्याला काय त्याचं काय हे नाही करायचं ते दिले तू काहीही कर हा मग ते काही करायला लागलं मग जबाबदार कोण हे बघा खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा ते घडून आणणारा सामूहिक कट हे सगळ्यात मोठा आरोपी हे धनंजय मुंडे अनेक टोळ्या त्याच्या माध्यमातून इनी तयार केल्या खंडणी एकाने मागायचे खून एकाने करायचा छेडछाड एकाने करायची की करायची म्हणजे मानसिक प्रेशर आणायचं काही नाही दिलं की मग बलात्कार करायची रच्छी चोऱ्या करायच्या डाके टाकायचे जमिनी हडपायच्या अतिक्रमण करायची योजना लाटायच्या टीमा वेगळ्या आता नवी नवी टीम सांगतोय बरं का इतक्या टीमा आणि किती काय असतं त्याचा मिळणार नाही प्रत्येक जिल्ह्यात आहेत सगळ्या आडगद लावणाऱ्याच आहेत हे सगळे असलेच आणि यांचं सरळ सरळ नाही दिसतंय आणि नियत पण दिसती यांचे लोकच फक्त यांचे हे बाकीचे फक्त तर जवळ धरते यांना मतदानासाठी आम्हाला मराठीची गरज एकदा गरज संपली की मराठी फिर कोणाची गरज नाही यांचे लोकच फक्त यांचे आहेत म्हणजे यांचं वागणुकीचा चालण्याचा विषय वेगळा यांचं अध्यात्म एगळच फक्त त्यांच्याच लोकापुरतं आणि सगळे लोक सारखेच आहेत सारखेच आहेत काय फरक नाही यांच्यात हे सगळं राज्यात अनेक प्रश्न अनेक आंदोलन सुरू आहेत बऱ्याच गोष्टी सुरू आहेत पण आपलं राज्य सरकार त्या वर्षावर काळी जादू आहे म्हणून चर्चा करत बसलंय हे सगळे उघडे करून आणले पाहिजे हो जयंतीने मिरच्या लिंबन काही काढी देत बाटल्यान फुटल्यान कोणकोण आमच्या खात्यात आमच्या गोरगरिबाचे कोणाच पैसे येते घर राहायला चांगले यांला गा द्या चांगल्या इकडे लोक आरडोआ मरायला लागले मर फाशी घेतली काल आमच्या चार पोरांनी आत्महत्या केल्यात आरक्षणासाठी के आणि खुशाल दातळ काढून झोपत येत तिकडे हिंदत येत यांना उघडं करू करून आणलं पाहिजे यांना सगळ्यांना नुसतं आरक्षण द्याणं व्हायला आमचा हक्काचा असून याला गंभीर आरोप केले आहेत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं तुमचं म्हणणं आहे का त्यांच्यावर कारवाई व्हावी का मुख्यमंत्री त्यांच्यावरती बाजूला कराव का हकलपट्टी करावी काय त्याला पन्नास द्या रे पट्ट्याला काही फरक नाही पडत आम्हाला काय फरक नाही पडत तुम्ही किती वा टाकणारच मधी फक्त चौकशीवर बोललोय मी की हिव माणूस त्याचा आहे प्रत्येक माणसाकडे ह्यो जाता आणि त्यो असतो माझ्याकडे आलता तवा होता हा त्याच प्रश्नाचं उत्तर देतो मी की कि मनुष्य सगळं करता करविता हे त्याच्यामुळे याच्यावरती जी आता चौकशी लावली कोणती तरी दोन तीन जणांची ती एसआयटी सीआयडी आणि ईडी हे सगळे लोक याचा पूर्ण शिडीआर दुसऱ्या मोबाईलून बोलता असं आहे कोणाच्या त्यांच्या मित्रायच्या हे घ्या खुनामध्ये असणारच गुन्हा दाखल होणं गरजेचं काय होत मंत्री किती होऊन त्याला मध्ये जाऊ त्याला आता दादांना सांगितलं पुरावे जर नष्ट झाले तर जबाबदार तुम्ही आणि फडणवीस बरं धनंजय मुंडेंवर एक गंभीर आरोप जो पीक विमाचा होतोय आता एक नवी यादी आली आहे जे शहाण्णव सी केंद्र म्हणजे जिथून पीक विमा भरला जातो त्यांचे रद्द करण्यात आले आणि यातील बावीस हे परळी आहे म्हणजे कृषी मंत्र्यांच्या परळीमध्ये नाही तर याचा आपण कोण म्हणता या बोगस माझं तेव्हा चेन धनंजय मुंड्याचं दुसरं कोण नाही हे बाकी जेव्हा पाप केला करा लावलं यांना आता हे जेला गेले हे आणि आईश माझ्या बाहेर मारायला लागला हे आता त्यांच्या जीवावरती हो ये, ना येणे खरंच पुन्हा तुम्हाला त्याच विषयावर येऊन सांगतो त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं दारिद्र्याच्या खाईत डुबलेली एक समाज एक जात मोठ्या कष्टानं बाहेर काढली मोठ्या कष्टानं बाहेर काढली कुठंतरी आता प्रगतीवर उंचीवर चालली होती भंगार झाण्याच्या धनंजय टोळीनं पुन्हा माती ती मिसळीली पुरी जात पुरी जात मातीत मिसळी शेवटी त्यांच्या जातीत आमचे मित्र आहेत ना आम्हालाही माहिती आहे ना किती दारिद्र्याचे खाईत होते किती कष्ट करत होते आज उचललं काय हे सगळा डाग लोन टाकला पैशासाठी त्याच्यासाठी आणि त्याला वाचवी देत आणि त्याला वाचवी देते कोण ते धुरत निघ म्हणतो तू दादाचा धुरत निघण म्हणला मग आज मी आल्यावर धुरे घाला तर अजितदादाचे उपकार फेटणार नाहीत तरी पण आणि काय दादा तुम्ही त्याला आमचा सवाल आहे दादा तुम्हाला तुम्ही हसले घानायचं काय या घाणीला आपल्या लेकराचं मर्डर करून फोन करून हे चांगलं नाही तुम्हाला एक मानणार दादा वर्ग आहे तरुण पोरं पहिल्यांदी मानायला लागलेत पुरा वर्ग बाजूला जाईल सत्य आहे त्या बाहेर काढायला पुरावे नष्ट करायला लागलाय बाहेर रोज शंभर टक्के आणि जर त्यांनी पुरावे नष्ट केले तर जबाबदार अजित दादा आणि फडणवीस साहेब पाटील साहेब धनंजय मुंडेवर तुम्ही एवढं सगळं बोलताय परंतु धनंजय मुंडे तुम्हाला भेटले होते रात्री आणि त्यांनी विनंती केली म्हणून तुम्ही परळीला गेले नाही अशी सुद्धा चर्चा आहे मी राज्यात कुठेच गेलो नाही त्यावेळेस जाहीर केलं होतं मी चार तारखेला आपल्या मीडियाच्या समक्ष माझा समाज आणि मीडिया सारखाच आहे मला मी त्याच वेळेस सांगितलेले पाहुणे दोन वर्षापूर्वी हे शब्द मीडियाच्या बद्दल नाही बोलत जेवढाच माझा समाज माझ्यासाठी आहे ना तेवढीच मीडियावर येते यांना चोरून आपण काही केलंच नाही त्याच वेळेस सांगितलं होतं आपली समीकरण हुकलं मी राज्यात कुठंच जाणार आणि कुठंच नाही गेलो काय बोललो आता काल सांगितलं ना काय बोललंय ते दुसरं काय बोललंय त्यांनी लय चुकीचं पाऊल उचललं मी त्याला सांगितलं होतं धनंजय देशमुखला धमकी दिली तोय लोक आवर्यो त्यांनी आवरायचं सोडून त्यांनी राज्यात टोळ्यायच्या त्याच्या हिंगोलीली त्या दंगा खेळल्या एक टोळी त्या अशा टोळ्या इकडं नगरकडं काही टोळ्या बीड जिल्ह्यातल्या काही टोळ्या उठविल्या माझ्या विरोधात गुन्हे दाखल करायला लावले मी संतोष भायला न्याय द्या म्हणलो म्हणून चपलो ना हाना लागला फोटोला अरे तो हे चिल्लर माकडं टोळी चटणीला पुरायची नाही आम्हाला पण आम्ही नको म्हणतो तिकडं बदग्या चिलट ते तुला वाटतं तुमच्या अंगात रक्त आहे ना आमच्या अंगात काय तुला वाटतं तो आज जाचे तू ओले प्रेम आहे ना आपलं नाही का पठ्ठ्या आपलं मराठ्यावर प्रेम आहे ना तो कोण धनंजय मुंडे धनंजय मुंडे आहे सोहळी चालितो आणि गोर गरीब लोकांना मारतो निवडणुकीच्या काळात मोठ्या वाताने मराठी लागते आणि गरज संपली की मग मराठी नाही लागत तुम्ही आता असं म्हणाले की धनंजय मुंडे मला त्यावेळेस भेटायला आले होते आणि मी त्यावेळेस म्हणालो होतो की संतोष देशमुखला तुमचे लोक धमक्या देत आहे ते झालं होतं त्यावेळेस तसं नाही हो त्या दिवशी मुक्ता काय समजा तुमच्या पाया पडल्या अशी सुद्धा प्रसार माध्यमांमध्ये बातम्या छापून आल्या नाही जे बोलणं झालं ते झालं बसतानी काय झालं उठतानी काय झालं बसल्यावर काय झालं आल्यावर काय झालं जातानी काय झालं त्या कृतीबद्दल नाही बोलणार मराठा आरक्षणावर आत्महत्या सुरूच आहे काल परत आत्महत्या झाली काय आम्ही मी पुन्हा बाबा हात जोडतो तुम्हाला एकाही मराठीच्या लेकरांना आत्महत्या करू नका कोणी नाही बाबा हो कोणाच प्रत्येकजण आपापल्या लोकावर प्रेम करायला लागलाय आणि सग आपल्या विरोधात आहेत तुम्हाला आरक्षण देणारे एक वर्ष रिपीट करा दोन वर्ष रिपीट करा पण कुणी आत्महत्या करू नका बघा तुम्हाला शेवटचं सांगतो मराठा बांधवा नॉन मराठ्यांच्या लेकरांना न मिळणारं आरक्षण मिळाले हो पुरा जीवाची राखरांगोळी करून घेतली शरीर कसलं साथ देत नाही फक्त माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी तुम्ही फक्त आत्महत्या करू नका न मिळणार आरक्षण मिळालं राहिलेलंही मिळून देतो फक्त तुम्ही आत्महत्या करू नका आजकाल लोक विचित्र झाले त्याच्यामुळे थोडं शानपणाच्या भूमिकेत या मी मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय हटत नाही मी तुम्ही घरी असलात तरी तुमच्यासाठी लढतो तुम्ही व्यवसायात मराठी असले तरी लढतो तुम्ही नोकरीत मराठी असलात तरी त्यांच्यासाठी मी लढतो कुणी राजकारणात मराठी असली भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आमके तमके तरी त्यांच्यासाठी लढतो माझा कर्मचारी वर्ग असला त्यांच्यासाठी लढतो शेतकरी मराठ्यांसाठी लढतो ऊस तोडणाऱ्यासाठी लढतो मजुरांसाठी लढतो मी सगळ्यांसाठी लढतो मी तुमच्या लेकराला आरक्षण देणारे राजकारणाला तिकडे कडी लागू द्या पण लेकर मोठं करायची जबाबदारी आपण घेतलेली फक्त तुम्ही आत्महत्या करू नका एवढीच माझी तुम्हाला हा जुळवी विनंती हुकला नंबर तो द्या पुढं आपण आणखीन आ, रिपीट करून शिकू आणि मुख्यमंत्र्यांना विशेष करून सांगतो जरा थोडस सा असल ना तुम्हाला तर माणसं मेलेत बरं का आमची मुर्दा पडला त्यांचा मुर्दा ते फाशी गेलेत थोडीशी जरा तुम्हाला असेल ना तर माया दया जरा बाहेर काढा आणि तेवढं आरक्षण लवकर द्या नसता राज्यात मला उग्र आंदोलन करावं लागणार समोर की ते हा तीनशे कोटीचा आरोप झाल्यानंतर तुम्ही हे सगळं बोलल्यानंतर धनंजय मुंडे अजित पवारांच्या भेटीला ते तिथंच पळत आहे की बोलल पळत आहे काही म्हणत नसन काही नुसतं जाऊन बसत आणि दाखविता असेल काहीतरी पण पुन्हा पुन्हा सांगतो मग मी आता की आता आलायच तुमच्याकडं तर त्याला पुरावे नष्ट करण्यासाठी मंत्रीपदाचा गैरफायदा घेऊन तो हो बाहेर खंडणीतला आणि खुनातला आरोपी आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे सहा आरोपी करा पुरावे नष्ट होऊ देऊ नका आज दादा तुम्हाला कधी न मानणारा एक तरुणाचा एक वेगळा वर्ग तयार झाला या राज्यात तो पुरा तुमच्या विरोधात जाऊन बिथरणार आहे त्याच्यामुळे याची गई करू नका आणि जर यांनी बाहेर रुन तुमच्या मंत्रिपदाच्या जोरावरती जर पुरावे नष्ट केले तर ते पुरावे नष्ट करायला जबाबदार तोच जसा आहे तसं आज दादा तुम्ही असणार आणि फडणवीस साहेब सुद्धा असणार आहे हे मात्र लक्षात राहू द्या माझ्या संतोष भाईवरांनी होता का पण ही जी भेट होती धनंजय मुंडे पोर या भेटीतून काही साध्य होईल का धनंजय मुंडे काय म्हणजे फेवर केलं जाईल वगैरे असं वाटतं काय काय करते तिकडे आता मला तिकडं काय दिसतं इतक्या इंटर घेताळा तिने